कवठा खुर्द येथे श्री शिवाजी महाराज महाराजस्व अभियानात महसूल विभागाच्या वतीने विविध दाखल्यांचं वाटप. रिसोड तालुक्यातील कवठा बुद्रुक येथे छत्रपती श्री शिवाजी महाराज महाराजस्व अभियान पंचवीस एप्रिलला आयोजित केले होते. जिल्हाधिकारी भुवनेश्वरी एस यांच्या संकल्पनेतून व तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांच्या नेतृत्वात महसूल प्रशासनाच्या वतीने रिसोड तालुक्यात छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व समाधान शिबिर उत्साहात आयोजित करण्यात येत आहे. त्याच अनुषंगाने रिसोड तालुक्यातील कवठा बुद्रुक येथे समाधान शिबिर पंचवीस एप्रिलला संपन्न झाले. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मंडलाधिकारी गजानन गरकळ हे होते, तर प्रमुख उपस्थितीमध्ये सरपंच वनिता सावसुंदर, पंचायत समिती सदस्य गणेश हरिमकर, तंटामुक्ती अध्यक्ष नंदुभाऊ देशमुख व पांची मंचावर उपस्थिती होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले. यावेळी तलाठी स्वप्नील धांडे यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना केली. पोलीस पाटील गजानन साबळे यांनी या शिबिराबद्दल विशेष माहिती सांगून शासनाच्या विविध योजनांबद्दल माहिती सांगितली. मंडळ अधिकारी गजानन गरकळ यांनी जलतारा व ॲग्रिस्टेक बाबत शेतकऱ्यांना मोलाचं मार्गदर्शन करून शेतकऱ्यांनी याचा लाभ घेण्याचं आवाहन केलंय. यावेळी कवठा बुद्रुक मंडळातील कवण खुर्द, हराळ, चिखली, पेडगाव, वाडी रायताळ, मोहेजा, इंगोले, भोकरखेड, व्याड, घोटा, लिंगा, कोतवाल, पेडगाव, किनखेडा येथील तलाठी, ग्रामसेवक, सेतू केंद्र चालक, महसूल सेवक, शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या शिबिरात महसूल प्रशासनाच्या वतीने विविध दाखल्यासह जिवंत सातबारा, डिजिटल रेशन कार्ड, डिजिटल मतदान कार्ड, आधार कार्डाचे मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. यावेळी कार्यक्रमाचे संचालन तलाठी गिरी यांनी केले, तर आभार प्रदर्शन संतोष आरू यांनी मानले. यावेळी कार्यक्रमाला अशोक नरवाडे, रुपेश मुलंगे, कुटे, पुरोहित मॅडम यांच्यासह महसूल प्रशासनाचे सर्व कर्मचारी व महसूल सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.